भारत पाकिस्तान दरम्यान वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस आयुक्तालयाने समुद्र किनाऱ्यावरील सुरक्षेला अधिक बळकटी दिली आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विशेष खबरदारी घेतली जात असून चार विशेष पोलीस बोटी सतत समुद्रात गस्त घालतायत. या बोटी 17 आणि 19 टन क्षमतेच्या असून त्यांचा वापर सागरी गस्त, गुन्हेगारांचा पाठलाग आणि बचाव कार्यासाठी केला जातो. आयुक्त मधुकर पांडे यांच्या आदेशानुसार संशयास्पद बोटींवर लक्ष ठेवून त्यांची कसून तपासणी केली जाते. या मोहिमेसाठी किनारपट्टी भागातही गस्त वाढवण्यात आली. पोलीस उपायुक्त सुहास बावचे यांनी सांगितले की नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात तात्काळ कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. उत्तन, अर्नाळा आणि वसई येथे समुद्र सुरक्षा केंद्र उभारण्यात आली असून मुख्य रस्त्यांवरही चेकपोस्ट स्थापन करून वाहनांची तपासणी केली जाते. या सगळ्या उपाययोजनांमुळे समुद्रामार्गे होऊ शकणाऱ्या घातपाताच्या शक्यतेवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न सुरू असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणा सतर्क आहे. The Police News Bureau, Mira Bhayandar.